एकाच घरामध्ये सत्तर ते ऐंशी मतदारांची नोंद कशी होऊ शकते? लोकसभेच्या निवडणुकीनंतर फक्त पाचच महिन्यामध्ये जवळपास सात हजार नवीन नोंदणीकृत मतदारांची नोंदणी ही करण्यात आली. साक्षी पुरावे लपवण्याचा प्रयत्न निवडणूक आयोग करतोय का? निवडणूक आयोगाने डिजिटल मतदार यादी द्यायला हवी, देण्यासाठी नकार देतोय. पंचेचाळीस दिवसांमध्ये ते सीसीटीव्ही फुटेज नष्ट करण्याचा नवीन नियम हा निवडणूक आयोगाने आणलेला आहे. निवडणूक आयोग मतांची चोरी करतोय का? देशाच्या या निवडणूक आयोगाच्या समोर कोणताही साधासुधा व्यक्ती उठून प्रश्न विचारत नाहीये, तर या देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे प्रश्न विचारतायत आणि त्यामुळेच प्रश्नांची उत्तरं द्यायला हवीत. काय वस्तुस्थिती आहे ही जनतेसमोर मांडायला हवी. परंतु आज निवडणूक आयोगाच्या ऐवजी निवडणूक आयोगाची वकिली करणारा भारतीय जनता पक्षच त्यांच्या वतीने उत्तरं देतोय. ती मतदान चोरी करण्यामध्ये निवडणूक आयोगाला मदत करण्याचं काम भारतीय जनता पक्ष करतोय की काय, हा प्रश्न अनेकांच्या मनात निर्माण होतोय.